मानाचं मान सन्मान आणि इतिहास असलेले हुंड केसरी पुशेराखोरांच्या मदला फायनलचा पुरा आणि फायनलचा एक नंबरचा मानकरी कोण सास कुणाला वाटलं तर कुणाला कमी समजायचं नाही कमी लेखायचं नाही अरे स्टेज मोकळी करा स्टेज मोकळी करा उतरा उतरायला खरा खुरा हिंद केसरीचा मान ठरला कोण आदत आदत ठरला तो दुसा चौसा ठरला आठवण झाली महाद्याची सर्व नंबर असतो राजवत पुखरू नका कुठला नंबर असाच जोड पळत होता रामोस्वाडीकरांचा महाद्या आणि बुधकरांचा बब्या एका वयाची दोन वासर असे पैरे